जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातील बेटावद या गावची घटना सध्या खूप जास्त चर्चेत आलेली आहे. तर एका 21 वर्षीय तरुणाची मॉब लिंचिंगमध्ये हत्या झालेली आहे. तर मग यामागे नेमकं प्रकरण लव जिहाद आहे का मॉब लिंचिंग, संपूर्ण घटना आपण बघूया. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. तर 4-5 दिवसापूर्वी एक घटना जळगाव जिल्ह्यामध्ये उघडकीस आली. तर जामनेर तालुक्यातील बेटावद या गावचा रहिवासी सुलेमान पठाण हा पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी जामनेरला आलेला असतो. त्याचे मामा साबीर खान यांनी दिलेल्या माहितीनुसार असं समजलं होतं की तो पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी जामनेरला आलेला असतो. पण त्याचवेळी तो एका कॉफी शॉपमध्ये आपल्या मैत्रिणीसोबत बसलेला दिसतो. याच वेळी काही अज्ञात लोकांना कोणीतरी माहिती देतं. त्यावेळी ते अज्ञात 7 ते 8 जणांचं टोळकं त्या कॉफी शॉपमध्ये येतं. त्या सुलेमान पठाणचं तेथून अपहरण करून ते एका अज्ञात ठिकाणी त्याला नेतात. तेथे नेल्यानंतर त्याची मारहाण केलेली जाते. मारहाण केल्यानंतर त्याच्या डोक्याला खूप जास्त मार लागलेला असतो, तेव्हा तो बेशुद्ध होतो. त्याचवेळी ते त्याला उचलतात, त्याच्या गावाच्या ठिकाणी बेटावद या ठिकाणी त्याला बस स्टँडवर जाऊन फेकून दिलं जातं. तर त्याचवेळी गावातील काही लोक सुलेमानच्या आईवडिलांना फोन करून ह्या घटनेची माहिती देतात. त्याचे आईवडील धावत पळत बस स्टँडवर येतात आणि त्यांच्या मुलाला घेऊन ते घराकडे नेतात. तर त्याचवेळी तो मुलगा घडलेला सगळा प्रकार सांगत असताना तो बेशुद्ध होतं. बेशुद्ध झाल्यामुळे ते त्या मुलाला घेऊन जामनेरच्या प्राथमिक रुग्णालय केंद्रात नेतात. पण त्यावेळी थोडासा उशीर झालेला असतो. उशीर झाल्यामुळे डॉक्टर सांगतात की मुलाचा मृत्यू झाला आहे. तर ती घटना मॉब लिंचिंगमुळे त्याचा मृत्यू होतो. तर मृत्यू झाल्यामुळे त्याच्या घरचे मृतदेह दवाखान्यातच ठेवतात, मृतदेह घेण्यास नकार देतात. त्यावेळी रास्ता रोको आंदोलन वगैरे करण्यात आलेले आहे. त्यांचं पोलिसांना निवेदनही दिलं होतं की त्यांनी मकोका लावायला लावला होता. तर कारण याच्यामागे घडलेली घटना आजही उघडकीस नाही की नेमका याच्यामागे लव जिहादचा प्रकार आहे का मॉब लिंचिंग. याही घटना सध्या सोशल मीडियामध्ये आणि न्यूजमध्ये व्हायरल होताना दिसत आहेत. तर त्यांच्या आईवडिलांनी पोलिसांना निवेदन दिले की लवकरात लवकर SIT स्थापन करून त्यांच्या मुलाला न्याय मिळावा. धन्यवाद.